वाघ्या वाघ्या शेठ, वाघ्या शेठ, यो आलो आलो पण यो आलो. अरे बाबा आलो.
हे बघू शकता असं.
तर गाईज, मेला बेचारा.
हे याच्यावरूनच पडलाय तो. ट्रेन मधून ट्रेन मधून पडलाय वाटतं.
तो बघा कसा आहे अस्वल. नाही, यो यो आमचा अस्वल.
बापरे.
यायला तुझ्या बाजूला पेंग्विन आहे. गाईज बघा, तो बघ, तो तोंड खोला बघ, तो बघ, तो बघ रागात बघ, तो बघ. या बा मस्ती नाही पाहिजे आपल्याला. ए हा मोबाईल घेतील. ए हागला जायला बघ, कबूतर हागला. गाईज काय हागला?
कबूतर.
शी पाला इकडून बाबा पाला. इथं हागा काहीतरी. इथं राहतंय रे. हा पोलीस वाले आहे ते. जा. हा काय मागताय रे गो? नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण डेली प्लॅन करतोय की आपण उद्या इथं जाऊ राणीच्या बागेत, राणीच्या बागेत. तर आज तो मुहूर्त लागलेला आहे. तर आता आम्ही चाललोय राणीच्या बागेत. तर आपले दोन तीन मित्र आहेत. तर आता माझी दोनशे ट्रेन आहे, वाजला दीड ना. पहिल्या हॉटेलवर जातो ना, जेवण वगैरे करू, मग डायरेक्ट आपण राणीच्या बागेत भेटू. तर चला मित्रांनो, कंटिन्यू. जेवढे नवीन असतील सबस्क्राईब करा. सत् सत्तावन्न हजारला काहीतरी चारशे का पाचशे बाकी सबस्क्राईब, तर सत्तावन्न हजार पण सबस्क्राईब करून टाका. तर चला मित्रांनो, हॉटेल आहे का कोण कॉम्पिटिशनला? गर्दी काही. चला आता जेवायला आलो. आता गौऱ्या दिसत नाही तू, लाईन लागले का? भंडारा वाटतंय. मामा मामा येऊ का? टाटा टाटा. चला काही तिकीट काढली. चला चला काही ट्रेन मध्ये बसले आता. मला बरे आहेत ना. चला काही आता जेवलं. चप्पल भारी आहे रे.
पिंकी पिंकी.
हा कलर.
तर गाईज, मेला बेचारा.
हे याच्यावरूनच पडलाय तो.
हा
ट्रेन मधून ट्रेन मधून पडलाय वाटतं.
बिचारा गेला रे.
ट्रेन मधून पडलाय.
चला गाईला आम्ही आता ट्रेनच्या उतरलो. आता तर आता स्टेशनला उतरला भायखळ्याला, तर दोन मिनिटावरती राणीचा बाग आहे. तर आता जाऊ, तिकीट वगैरे काढू आणि मग फुल एन्जॉय का आज. <laughs> चला आता गाई राणीच्या बागेत पोहोचलेलो आहे. अशा प्रकारे गर्दी तर वाटत नाही मला तर. तर बघू आता, चला आतमध्ये जाऊ, पहिले तिकीट काढू. डायनासोर भेटले.
तुम्हाला डायनासोर बघायचा असेल ना, तुम्ही फक्त मूवी मध्ये बघितला असेल, रिअल मध्ये तो बघा, तो बघा.
हा हा हा
ए, झालं तर काहीच त्यांनी दात नाही घासले सध्या. त्याला दात घासायला कोलगेट मी घेऊन देणार राहू.
हा कोणाला? डायनासोरला?
तुम्ही फक्त लास्ट पर्यंत व्हिडिओ बघा.
हा वा वा रे वा.
यो बघा डायनासोर.
चला काही तिकीट काढू.
कोलगेटच नको.
कोण आहे?
ऋतिक रोशनच्या काकाचा पोऱ्या.
तसं कपडा घातलात ना गाई. चला आता ऑनलाईन तिकीट काढू. इथं कॅश तर नाही आमच्या जवळ, कॅश तर तिकडे काउंटर आहे, नाही तर ऑनलाईन तिकीट.
ये ना
नाही तिकीट येते का नाही? आली का?
हमारे पैसे एक्चुअली ऑनलाइन नहीं, कैश हम लोग के पास भी है इसलिए.
आली का नाही?
अरे आले
हे अटक ना आतमध्ये. तर गाई तिकीट आली का नाही? अरे अरे वरती आता आहे तिकीट.
इधर आता है
चल बघू.
मला काय माहिती.
चला काही तिकीट आलेलं आहे आमच्या पाच जणांची. तर आता आतमध्ये जाऊ आपण. पाच जण का? पाच जण.
अलाउड नाही मित्र, पिऊन घे ना.
अरे किशन ठेव ना बाबा, तुला सांगितलं ना दोन घोट मार.
<laughs> काय चेक करायचे का काही? बघा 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 तो बघा कसा आहे अस्वल. नाही यो आमचा अस्वल.
टॉर्चर रे थांब रे.
<laughs> दोन दोन अस्वल भेटले आज राणीच्या बागेत. गाईस कुठल्या गुफेत आलो ह्या? चल काय बघतोय चल.
आम्हाला काय नाही ठेवायचं होता.
<laughs> चला आता अस्वल झाला बघू. आता वाघाला बघा. चला वाघाला, चला वाघाला बघायला गर्दी बघा,
तो दात नाही.
पक्की गर्दी वाघाला बघायला. काहीच वाघाला वाघ. Bye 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 bye. वाघ्या वाघ्या शेठ, वाघ्या शेठ. यो आलो आलो पण यो आलो. अरे बाबा आलो.
वाघ हे बघू शकता असं. वाघ वाघ ए ए थांबा
अरे मी पण, अरे अरे मी पडलो याला घेऊन.
थांब ना एक मिनिट. तर गाईज हांडी भांडी टोपा सगळी मोठं वाघ रे वाघ.
अरे अरे मी पडलो त्या बघ. हे वाघ्या वाघ. चला वापस गेला.
ए बाबा, ए ना, ना.
हे पडलो जोरात मी आईला त्या पोराच्या माग, मग त्या पोराच्या अंगावर तो पीएम पीएम
ए थांबा.
गाईस परत आला बघा. आला आला. वा इथला गावात डेंजर भेटला. आला आला टमाटे ये सात वाडा आता. गाईस वाघ येईल बघा आता.
वाघ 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 गेले वाघ गेले कया पाण्यात नाही रे बाबा, पाण्यात नाही इथंच.
अरे वाघ आला बघा. काय बघा, काय बघा. गेला गेला. गाई वाघाला बघायला गर्दी बघा.
हा बघा गर्दी कशी आहे.
काय करतो? हागायला बसले काय?
ना रे वाघी तो वाघ नाही, वाघी नाही.
नाही नाही. काय काका बरोबर आहे का नाही? अच्छा असं आहे काय? काही चला आता जे आम्हाला वाघ बघायचा होता तो मेन भेटलाय, कारण ते वाघाला भेटतच नाही, तो डायरेक्ट आतमध्ये जातो.
तो मला करेक्ट भेटला
पण बरोबर मेन टायमावरती आलो ना, वाघ भेटला. नशीब आहे आपला. पैसे वसूल झाले पन्नास रुपये.
त्याने बघितलं
वाघ पादला बघ.
<laughs> येत आहे. चला काय आता बघू कुठले कुठले प्राणी अजून तुम्हाला दाखवतोय. पूर्ण ब्लॉग मध्ये कंटिन्यू करा. ये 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 ना ये. बघतोय रागात ये, घाबरतो तुला ये.
हो ना, बघतोस का रागाने.
पंजा मारला वाघाने.
तो बघ, तो तोंड खोलला बघ, तो बघ, तो बघ रागात बघ, तो बघ. या. आ.
हा चावला कशी ना
<laughs> हे बघा इथं प्रेम चालू आहे, प्रेम माकडांचं आहे बघ.
त्यांचं बघायला आलं.
हे बघ केस काढतोय,
कुठे रे?
तो काय तिकडं
हे बघ आला बघ बघायला मला. इंग्लिश मध्ये काय, इंग्लिश मध्ये का बार शिंगा. आम्ही आले आता बार शिंगा बघायला.
ते खुर्चीवर मी तर काकूच ना तो बाबू बाबू तो गाणे ज्याच्या हरणीला ज्याच्या भरणीला.
गाईज बघा, हे बघा इकडं हरण, हे बघ इथं एक बसले पिल्ली आहेत बघा, हरण ना हरणचा बच्चा.
पिल्लू बघा कसा.
गाई चला आता आम्ही आलोय पेंग्विन बघायला. हे बघा फुल असा मॉल टाईप आहे, नाका बरफ आणि फुल एसी असते. तर चला पेंग्विन बघायला जाऊ आतमध्ये. गाईज पेंग्विन मग नाही नकली आहेत मग ज्या आयला येडा आयला तुझ्या बाजूला पेंग्विन आहे.
अरे ओरिजिनल आहे. बापरे.
गाईज हे बघा स्टॅच्यू झाला ते, असं वाटतं नकली आहेत गाय. पहा मग ओरिजिनल बघा, हलतील बघा, हे बघा, हे बघा पेंग्विन. गाईज तुम्ही बघा ना कसं एकदम थंडगार केलं, बर्फासारखा त्यांना केलं बघा.
ए त्यांचे पकाना काय लावलेत बघ ना टॅग.
गर्दी बघा इथं पण थोडं थंड वातावरण आहे. गाईज बघा पेंग्विन, थांब ना पेंग्विन, पेंग्विन गाईज बघा कसा आहे पेंग्विन. हॅलो ना. <laughs> चला गाईज चाललो आता आम्ही, पेंग्विन पण बघितले, आता बघू आता काय बघायचे ना काय नाही आपल्याला. ए मासा चला एक आता थांब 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 थांब, लांब हो, लांब हो, लांब हो.
ही कशाची ट्रेन आहे? ट्रेन ट्रेन बघ.
चल जायचा गाईज रॉयल एंट्री. चला गाईज आता आम्ही चाललोय पक्षी बघायला.
या पप्पाची बंद कर रे.
बघा पक्षी, सर्व पक्षी इथं तुम्हाला दाखवतो मी आता कुठले कुठले पक्षी आहेत. यांचे नावं तर नाही माहीत मला, पण चला आता एकच माहिती आहे मला, कावला माहिती आहे फक्त, तर बाकी जास्त जास्त माहित नाही मला.
बघायला चाललोय आणि आता बघूया कुठले कुठले भेटतात. तो कावळा आमच्या बरोबरच असतो.
कावला फक्त माहिती आहे मला, ते काय असतात इकडे तिकडे कावले.
तर गाईज आता आम्ही चाललो पक्षी बघायला आणि इथे मोर वगैरे सगळे.
<laughs> मग विनीत जरा त्यांच्यात तू एक का
पण तुम्हाला रिअल मध्ये मोर बघायचा ना, चलो आओ फिर.
<laughs> चायला पण बघा
अरे पागल आहे मोबाईल कसले पोपट आहेत रे?
बघा किती मोठे आहेत. तेव्हा कसे पक्षी बसला ते काय ना, कुठले पक्षी आहेत तेव्हा किती आहेत बघ.
कुठले पक्षी आहेत पण? हा यार,
अस्वल बघा शेकोटी केली, शेकोटी.
मला वाटलं आंब्यांचे उभण ठेवले.
<laughs> याला थंडी वाजते
माझ्याकडे तरी
आहेत ना.
का काय?
तर काही यशकडे पण एक कासव आहेत पण हा ना
हे बघ कशी ते. आम्ही आलो आहे मगर बघायला. चलो मगर कुठे? एक खाली जाऊ थांब ना. नाही हे लोक वरती झोप वरती झोपला ते. हे बघा हे बघा खाली आहे का बघा मगर बसला मगर.
ते हालत नाही रे.
तीन तीन मगर आहेत पण ते सध्या पवत नाही, झोपला ते. मस्त बघा फिरणे बघण्यासारखं लय भारी इथं. पान पक्षी. आता आम्ही चाललोय पान पक्षी बघायला.
बघू आता आतमध्ये जाऊन समजेल काय काय.
आणि इथं जाम मोठे प- हा विषय असा आहे, त्यांना जाळ्या लावलं ते. चला दाखवतो तुम्हाला
चले कावळ्या, त्याला एक सोडायचं आम्हाला आतमध्ये आता.
कावला. काही याची एंट्री सगळ्यात डेंजर आहे. काका झोप आली काय? चला उठा आता, कामाला लागा.
चला चला
अरे मोबाईलचा कॅमेरा फुटल.
शिर्डीला जाऊया.
चला काय तुम्हाला दाखव दादा.
तर काही बाबू
पक्षी आहे ते.
हे एक बाहेर गेलाय तो काय,
कुठं <laughs> जायला याला आत नाही घ्या.
त्याला आतमध्ये घ्या.
यो, आला यो, आला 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 आला. थांब मोबाईल नेशील.
ए भारी
गाईचं बघा गाईचं बघा गाईचं बघा. हे बघा कसे खाली आला ते बघा. हे बघा हे बघा खाली आला ते.
हे लफडे नका करू. हे बाहेर पण जाऊ शकत रे.
हे मस्ती नाही पाहिजे, मस्ती नाही पाहिजे आपल्याला. मस्ती नाही पाहिजे, मस्ती नाही पाहिजे. हे बघा मस्ती नाही पाहिजे आपल्याला. हे ना मोबाईल नेतील. हे हागला जायला बघ कबूतर हागला. गाईस काय हागला?
कबूतर नाही रे,
गाईस कबूतर आगला कबूतर
शी पाला इकडून बाबा पाला. इथं हागा काहीतरी. चला जाय बाहेर जाऊ. चला काय चाललो आता बघू कुठे जायचे. बाबा जेलमधून सुटलेले आहेत कैदी तीनशे दोन. आ चला झाला काय?
आ लुत्ता झाल्या.
अरे अरे गाई आता आम्ही रिटर्न आलो बिबट्याला बघण्यासाठी. तर बघू आता आपण ना मॅप मध्ये बघू की बिबट्या कुठे आहे. तर चला आता आम थोडा लास्ट बघू ना घरी जाऊ. याचा काय समजतंय?
इथे कुठेतरी असेल बिबट्या पाचला
हे हत्ती पण आहे.
हाती नाही रे, चला हाती नाही. हरवला एक. ए अरे दोस कुठे तुझी? भर लवकर, किडनॅप करायला तो पीएम तुला. अरे चालेल बघा तरस. चला बिबट्या पण आहे. एंट्री.
उंदीर आमच्या
चला आता तरस आणि बिबट्या. तरस म्हणजे काय रे?
हायना, जंगलातला कुत्रा.
हायना का? चला आता बघू आहे का इथं हायना. मावशी कुठे आला?
हा यो काय बिबट्या
थांबा.
तुम्हारे को चर्बी वाला को ज्यादा खाते.
बिबट्या
बिबट्या आहे
नाही हे आमच्या कल्याणला बिबट्या आलता हो. नाही रे
नाही रे, वाघ पण आहे.
बर बर ठीक आहे. पण त्याचा पाय बी चालेल बस.
चालेल चालेल.
हे तो काय राऊंड मारतो तिथं तो.
जिथं इथंच राऊंड मारतोय.
गाई एवढा लांबून याला बघायला आलो, ह्यो येत नाही इथं.
पाय बी दुखतात का नाही मला? हा
ये रे इकडं.
हा जा ना.
आज ना बोलतो तुझ्या आईला. अरे ये काय झालं याला?
प्रॅक्टिस करतो.
गर्लफ्रेंडची वाट बघतो वाटते. तवा तवा बिबट्या, आपला कल्याणला जो बिबट्या आलता तो ह्यो इथं आहे, त्याला इथं आणले राणीच्या बागेत.
हा काय भाऊ.
हा गाईस, चला गाईस तिकडे आहे काय आहे का इथं? काय कोण झोपलंय? मग उठव त्याला. कोण आहे हो? चला काही नाही इथं मी. गाई बघा असं बिबट्या बघा फिरतोय नुसतं कधीपासून. लोक किती बघायला थांबला बघा बिबट्याला.
पला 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 पला.
<laughs> चला गाई आता आम्ही चाललो घरी. घांबा एवढी मजा नाही चालले, जोरात पडलो त्या बारीक पोराच्यामुळे पडलो मी. चला गाई आता पुढे बघू काय करायचं काय नाही. चला गाई आम्ही थांबलो आता कैरी खायला, लाल लाल कैरी. पीएम का पाहिजे तुला?
तुम्ही आंबा घेतला ना, बस झालं.
हो तू एकला घे, काय जास्त मीठ टाका टाकू तुला. घे ना बोरा किती कालीवाली. चला हे खाऊ. गाई आपल्या आले किधर रहता है रे? हा पुलिस वाले आए देख जा. हाँ क्या मांगता है तेरे को? पपीता ले, ये ले जा. पीएम के नातेवाईक ए आई करो ऐसा इधर. हाँ इसको पहचानते क्या तुम लोग?
हा पहचान का नाही?
मावशी के लड़के क्या तुम्हारे? <laughs> चायला सेम दिसतात रे चौक.
आता घे.
चला गाय जस्ट घरी आलोय ना, सात वाजला त्याला. मस्त आता इथं रत्ताली ना करवंद घेतला ते. तर चला काय आजचा ब्लॉग कसा वाटला मला? जर ब्लॉग आवडला असेल तर काय करायचा अजून? कमेंट करा. Bye bye.